कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता कधी येणार? सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसाठी नवीन नियम जारी केलेत. बांधकाम ठिकाणी प्रदूषण मोजणारी यंत्रे बसवणे बंधनकारक केलंय. आफ्रिकन मलावी आंबा दाखल होणार आहे. भारतीय तटरक्षक दलाने जहाज बांधणीत नवा विक्रम केलाय. श्रेयस अय्यरने त्याच्या दुखापतीबद्दल मोठी अपडेट दिली आहे. अभिषेक बच्चनवर पुरस्कार विकत घेतल्याचा आरोप केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 31 ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीएम किसान निधीची. देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा लवकरच संपू शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयांची बहुप्रतीक्षित रक्कम हस्तांतरित केली जाऊ शकते. सणासुदीच्या हंगामानंतर शेतकऱ्यांना ही बातमी मोठा दिलासा देऊ शकते. सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नसली तरी ही केवळ एक तात्पुरती अंतिम तारीख आहे ज्यावर चर्चा केली जाते. ही चर्चा ज्या शेतकऱ्यांनी अद्याप त्यांची नोंदणी किंवा eKYC पूर्ण केलेली नाही त्यांच्यासाठी धोक्याची घंटा वाजवत आहे. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. सर्व निकष पूर्ण करणाऱ्यांनाच या योजनेचा फायदा होईल. म्हणूनच जर तुम्हाला पुढील हप्ता कोणत्याही व्यत्ययाशिवाय तुमच्या खात्यात पोहोचवायचा असेल तर सर्व आवश्यक प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे शहाणपणाचे ठरेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सरची. चीनने सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सरसाठी नवीन नियम लागू केलेत. औषध, कायदा, शिक्षण किंवा वित्त यासारख्या संवेदनशील विषयांवर माहिती शेअर करणाऱ्या प्रभावकांकडे अधिकृत पात्रता असणे आवश्यक आहे. नवीन नियम 25 ऑक्टोबरपासून लागू झाले. या अंतर्गत निर्मात्यांनी या विषयांवर पोस्ट करण्यापूर्वी पदवी, व्यावसायिक परवाने किंवा प्रमाणपत्रे प्रदान करण्यापूर्वी त्यांची तज्ज्ञता सिद्ध करावी लागेल. सायबर स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ चायनानुसार चुकीच्या माहितीचा प्रसार रोखणे आणि चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या सल्ल्यांपासून जनतेचे संरक्षण करणे हे यामागील उद्दिष्ट आहे.
डुईन, बिलीबिली आणि वेईबो यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर निर्मात्यांच्या पात्रतेची पडताळणी करण्याची जबाबदारी असेल. पोस्टमध्ये योग्य सोर्सिंग आणि डिस्क्लेमर देखील समाविष्ट असले पाहिजेत. उदाहरणार्थ, निर्मात्यांनी स्पष्टपणे सांगितले पाहिजे की ही माहिती कोणत्या अभ्यासातून घेतली आहे किंवा व्हिडिओमध्ये AI व्युत्पन्न सामग्री वापरली आहे का. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची. बृहन्मुंबई महानगरपालिकेने शहरातील वाढत्या वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या आहेत. मुंबईतील सर्व बांधकाम ठिकाणी प्रदूषण देखरेख उपकरणे बसवणे आता अनिवार्य झालंय. ही उपकरणे PM 2.5 आणि PM 10 सारख्या प्रमुख प्रदूषण कणांवर रिअल टाइम डेटा रेकॉर्ड करतील. BMCच्या ताज्या आदेशानुसार प्रत्येक बांधकाम साईटवर हा डेटा केवळ रेकॉर्ड केला जाणार नाही, तर प्रदूषण पातळी साईटच्या बाहेर LED display बोर्डवर देखील सार्वजनिकरित्या प्रदर्शित केली जाईल. ही सर्व देखरेख उपकरणे BMCच्या केंद्रीय कमांड आणि नियंत्रण प्रणालीशी जोडली जातील, ज्यामुळे प्रत्येक साईटवरील डेटाचे रिअल टाइम निरीक्षण करता येईल. BMCने बांधकाम व्यावसायिक आणि विकासकांना उपकरणे बसवण्यासाठी आणि डेटा ट्रान्समिशन सुरू करण्यासाठी एक महिन्याची मुदत दिली आहे. निर्धारित वेळेत पालन न करणाऱ्यांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे आफ्रिका खंडातील मलावी हापूस आंब्याची. वाशीतील APMC बाजारात मागील काही वर्षांपासून नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आफ्रिका खंडातील मलावी हापूस आंबा दाखल होत असतो. मात्र या आंब्याच्या आधीच देवगडमधील हापूसने बाजी मारली असली तरी बाजारात आफ्रिकन मलावी आंब्याची प्रतीक्षा लागली आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटला दाखल होणाऱ्या या आंब्याकडे व्यापाऱ्यांसह ग्राहकांच्या देखील नजरा लागल्या आहेत. मलावीमधील 600 हेक्टर जमिनीवर या हापूस आंब्याची लागवड करण्यात आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय तटरक्षक दलाची. भारतीय तटरक्षक दलाने आपल्या ताफ्याचा विस्तार करण्याच्या दिशेने आणखी एक मोठे पाऊल उचलले. मुंबई आणि गोव्यात एकाच वेळी 3 महत्त्वाचे समारंभ पार पडले. दुसऱ्या फास्ट पेट्रोल व्हेसलचा पायाभरणी समारंभ, पाचव्या फास्ट पेट्रोल व्हेसलचा प्लेट कटिंग समारंभ आणि 2 एअर कुशन व्हेकल्सच्या हल्सची स्थापना. ICGच्या मते ही जलद गस्त घालणारी जहाजे भारतात बांधली जात आहेत. त्यांचा वापर सागरी गस्त, बचाव कार्य आणि कायदा अंमलबजावणीसाठी केला जाईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून.
श्रेयस अय्यरने त्याच्या दुखापतीबद्दल एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्याने हॉस्पिटलच्या बेडवरून इंस्टाग्राम स्टोरीद्वारे ही अपडेट शेअर केली आहे. श्रेयस अय्यरने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिलं, मी अजूनही बरा होत आहे. याचा अर्थ तो पूर्णपणे बरा झालेला नाही. अय्यरने त्याच्या दुखापतीबद्दल सर्वांच्या शुभेच्छांसाठी आभार मानले. तो म्हणाला, तुमच्या प्रार्थनेत मला ठेवल्याबद्दल सर्वांचे आभार. श्रेयस अय्यरच्या मैदानावर पुनरागमनाबद्दल सध्या कोणतीही अधिकृत माहिती नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता अभिषेक बच्चनची. अभिनेता अभिषेक बच्चनला नुकताच झालेल्या एका पुरस्कार सोहळ्यात I want to talk या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून गौरवण्यात आलं. मात्र या यशानंतर अभिषेकवर पुरस्कार विकत घेतल्याचा आरोप होतोय. अभिषेकच्या या गौरवानंतर एका पत्रकाराने समाज माध्यमावर अभिषेकवर टीका करत म्हटलं, तो एक चांगला व्यक्ती असला तरी व्यावसायिकदृष्ट्या पाहिलं तर पुरस्कार विकत घेणं आणि मजबूत PR ठेवणं याचं उत्तम उदाहरण म्हणजे अभिषेक बच्चन आहे. त्याच्या करिअरमध्ये एकही सुपरहिट चित्रपट नसताना तो चर्चेत राहतो. I want to talk या चित्रपटासाठी त्याने पुरस्कार जिंकला, पण हा चित्रपट फारच कमी लोकांनी पाहिलाय. अनेक प्रतिभावान अभिनेते पुरस्कारासाठी पात्र आहेत, पण त्यांच्याकडे PRसाठी पैसा नाही हेच दुर्दैव. या टीकेवर अभिषेक बच्चनने अत्यंत शांत पण ठाम प्रतिक्रिया दिली. त्याने ट्विट करत सांगितलं, मी कधीही कोणताही पुरस्कार विकत घेतलेला नाही आणि माझा PR करून घेतलेला नाही. हा सन्मान माझ्या मेहनतीचं फलित आहे. तरी मला माहीत आहे माझ्या स्पष्टीकरणावर सर्वांचा विश्वास बसणार नाही. तुम्हाला शांत करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मी आणखी मेहनत करेन. भविष्यात मिळणाऱ्या कोणत्याही यशाबद्दल पुन्हा कधीही शंका वाटू नये असं काम करेन. मी तुम्हाला माझ्या कामगिरीने खोटं ठरवेन. अभिषेकच्या या उत्तराचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.